Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार, मी सुद्धा खूप मजेत आहे. तर आज मी तुमच्याकरिता परत एक ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर माझे मॉर्निंगचे सर्व कामं झाली आहे जवळपास, म्हणजे टिफिन नाश्ता वगैरे सर्व झालेलं आहे. माझं जेवण बनवायचं बाकी आहे, देवपूजा बाकी आहे. आज मी देव clean करणार आहे, देवाची भांडी clean करणार आहे, देवारा वगैरे सर्व clean करणार आहे. तर ते कसं करते मी सर्व क्लीनिंग हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसंच उद्याला आहे gudipadwa, तर मला गुढीपाडव्याची सुद्धा काही तयारी करायची आहे आणि आणखीही बाकी दिवसभरात काय होतं ते सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला पुढे बघूया काय होतंय. तर
तर आधी मी ते देवाची भांडी clean करून घेते आहे. तर त्याकरिता मी भैया पावडर यूज करते, मी स्क्रीनवर मेन्शन करतेच तुम्हाला. तर त्यांनी तांबा पितळची भांडे खूप जास्त छान निघतात, म्हणजे अगदी स्वच्छ निघतात, जास्त प्रेशर द्यायचं काम पडत नाही. तर आधी मी भांडी ओली करून घेतली आणि त्यानंतर घासून घेते. मीठ आणि निंबुणी घासली तरीसुद्धा चालतं किंवा कोणी सोडा आणि निंबुणी वगैरे पण घासतं, पण मी भैया पावडरनेच घासते फक्त, त्यानेच स्वच्छ निघतात. तर आधी भांडी ओली करून घ्यायची आणि त्यानंतर त्या पावडरने घासायची. तर इथे माझे देवाचे भांडे घासायची घासणीसुद्धा वेगळी आहे. तर मी इथे व्यवस्थितपणे भांडे घासून घेतलेली आहे. आता त्याला स्वच्छ धुवून घेते आणि मग clean झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की ही भांडी कशी निघालेली आहेत. तसेच मला देवाचा दिवासुद्धा clean करायचा होता. मी देवाचा दिवा आणि देवाची भांडे ही आठ ते पंधरा दिवसाला clean करून घेते. जर कुठला सण वगैरे असला तर मी तेव्हासुद्धा क्लीनिंग करतेच आणि तसं मग आठ दिवसाला किंवा मग पंधरा दिवसाला असं क्लीनिंग करते. तर आता मी आधी सर्व भांडे वगैरे घासून घेते, सर्व धुवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. दिवासुद्धा खूप clean निघतोय आणि तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तसेच मला स्टीलची भांडी देवारासुद्धा clean करायचा होता, तर तो मी नॉर्मल आपल्या विम बारनेच clean केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता माझी सर्व भांडी ही स्वच्छ घासून झालेली आहे, सुकवून झालेली आहे. त्यानंतर मी देवारासुद्धा म्हणजे मंदिरसुद्धा clean केलेलं आहे आणि आता मी देव clean करून घेते आहे. तर देवसुद्धा मला clean करायचे होते, तर देवाला clean करण्याकरिता मी इथे बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये निंबू टाकलं आहे, त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि दही टाकलं आहे. एवढ्यानेच मी देवांना clean करते आणि हातानेच clean करते. कुणी कुणी कोलगेट यूज करतं किंवा कुठलं केमिकल यूज करतात किंवा जो ब्रश असतो आपला तो ब्रश यूज करतात, पण मी तसं करत नाही. कारण आपण आपल्या बाळाला किंवा आपल्या स्वतःच्या चेहऱ्याला कधी किंवा अंगाला ब्रश वगैरे नाही घासत नाही, तर मग देवाला कशाला घासायचं असं माझं मत आहे. त्यामुळे मी ब्रश वगैरे यूज नाही करत, मी हातानेच होईल तेवढं स्वच्छ करते आणि हाताने थोडा वेळ लागतो पण देव स्वच्छ निघतात. तर चांदीचे देव मी त्याच पावडरने घासलेले आहेत आणि हे जे मिश्रण केलेलं बेसनाचं ह्याने मी कृष्णाला घासलेलं आहे. दोन्हीसुद्धा clean निघालेलं आहे. थोडा वेळ लाव मिश्रण लावून आपण तसंच ठेवून नंतर वॉश केलं तरीही चालेल, पण मी इथे कुठल्याच प्रकारचं ब्रश किंवा काही यूज केलेलं नाही आहे, मी हातानेच clean केलं आहे. तर आता झालं आहे माझं, तुम्ही बघू शकता स्वच्छ निघालेले आहेत देव.
सो आता माझी पूजा झालेली आहे, देव वगैरे clean करून झाले, खूप प्रसन्न वाटतंय. तर आता खूप जास्त भूक लागलेली आहे. आधी मी माझ्याकरिता स्वयंपाक करून घेते. तर आज मी पालकाचे पराठे बनवणार आहे. मी कशा पद्धतीने बनवते तर चला तुमच्याबरोबर शेअर करते.
तर मी इथे आधी पालकाला थोडं तेल टाकून परतून घेत आहे कढईमध्ये, जास्त नाही, अगदी थोडंच. त्याने जो पालकाचा आकार आहे तो कमी होतो आणि जास्त प्रमाणामध्ये पालक हे खाल्लं जातं. तसं आपल्याला पालक जर पिठामध्ये टाकायचं असेल तर आपण जास्त नाही टाकू शकत, पण असं केल्याने पालकाला पाणी सुटतं, पाणीसुद्धा कमी लागतं आणि जास्त पालक पोटामध्ये जातो. तर आधी मी पीठ मळून घेते. मी तो पालक गरम करून थंड करून घेतलेला, त्यानंतर त्याला पिठामध्ये टाकलेलं पाणी अगदी कमीच लागतं, तर पाणी विचार करूनच यूज करायचं, कारण पालकाला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. तर या पद्धतीने मी पालकाचे पराठे करते. प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते, कुणी मिक्सरला बारीक करून पेस्ट करून करतं, पण अशा पद्धतीने केल्याने आपल्याला पालकातले जे सत्व असतात ते जास्त मिळतात, त्यामुळे मी या पद्धतीने करते. तर माझं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ तसंच ठेवायचं नाही, कारण पालकाला पाणी सुटतं, त्यामुळे आपली जी कणिक आहे ती सैल होऊ शकते. त्यामुळे मी लगेच आता चपात्या करायला सॉरी पराठे करायला घेते आहे. तर आता मी लगेच पराठे करून घेते. तवा ठेवायचा माझं लक्षात नाही राहिलेलं, त्याच्यामुळे माझा एक पराठा लाटून झालेला आहे. मी गोल करण्याच्या भानगडीत पडत नाही, कारण आता मला खूप जास्त भूक लागलेली आहे आणि माझ्या एकटीसाठीच करायचं आहे, सो काही प्रॉब्लेम नाही. माझा तेवढ्या पालकामध्ये आणि पिठामध्ये चार पराठे होतात आहे, जे मला दुपारपर्यंत आणि संध्याकाळपर्यंत सफिशियंट आहेत. सो या पद्धतीने मी पालकाचे पराठे पूर्ण करून घेते आणि त्यानंतर पुढे तुम्हाला दाखवतेच. तर मला कधी चपाती वगैरे करायचा कंटाळा आलाच तर मी पराठे करून खात असते. म्हणजे डिपेंड्स, कधी पालकाचे करते तर कधी आलू पराठा वगैरे करते, पण शक्यतोवर पालक तसा खाल्ला जात नाही आणि डाळसोबतसुद्धा खाल्ला जात नाही, म्हणून मग मी पराठाच करते. तर आता आधी मी मशीन लावून घेते, म्हणजे माझं जेवण होईपर्यंत कपडे होऊन जाईल. तर मी वॉशिंग मशीन लावत आहे. मशीन मी वीकमधनं एक दिवस किंवा दोन दिवस या पद्धतीने लावते.
तर आता माझं ताट तयार झालेलं आहे. गरम गरम पालक पराठे आहेत, टमाटरची चटणी, लोणचं आणि दही. आता हा छान मेन्यू मी एन्जॉय करणार.
सो खूप जास्त भूक लागलेली, आता जेवण झालेलं आहे माझं. मी मेडिसिन घेते आणि थोडा वेळ आराम करते. त्यानंतर संध्याकाळी मला उद्याच्या पूजेचं सामान आणायला जायचं आहे. झालं तर तेही तुमच्याबरोबर शेअर करेलच, तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
Later that same evening.
So आता संध्याकाळ झालेली आहे, झालेली म्हणजे होत आलेली आहे. तर आधी मी बाहेरचे कपडे काढून घेते. कपडे मी रात्रीचे बाहेर ठेवत नाही, म्हणजे ओलसर जरी असले तरी आतमध्ये चेअरवर आणून टाकते, कारण आई म्हणते माझी की बाहेर रात्रीला कपडे ठेवू नये, त्यामुळे मी लवकरच धुते आणि लवकरच आतमध्ये आणते. त्यानंतर आता दिवा वगैरे करून घेते. एकदम अंधार पडल्यावर दिवा नाही लावत मी, थोडाफार उजेड असतानाच लावते. तर कारण गॅलरीमध्ये लाईट नाही आहे, अंधार पडल्यामुळे जास्तच अंधार पडतो आणि मला सवय आहे एकदमच अंधार पडल्यानंतर मी दिवा वगैरे लावत नाही, मी थोडंफार उजेड असतो त्यावेळीच दिवा वगैरे करून घेते. तर आता मी इथे तुळशीला दिवा लावत आहे. रोजची माझी तुळशीला अगरबत्ती दिवा हे असतोच सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईम. कुणी कुणी सकाळी तुळशीला दिवा नाही लावत, पण मी असं वाचलेलं की सकाळीसुद्धा तुळशीला दिवा लावायला पाहिजे, ते चांगलं असतं, त्यामुळे मी सकाळीसुद्धा लावते. तर माझ्या इथे दिवा अगरबत्ती वगैरे सर्व करून झालेलं आहे. संध्याकाळची कामं झाली आहेत ऑलमोस्ट. यानंतर मी माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करत असते. मी देवाजवळसुद्धा धूप आणि अगरबत्ती लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामुळे खूप जास्त प्रसन्न असं वाटतं.
सो आता आम्ही गुढीसाठी सामान आणायला जातोय. जर शूट करता आलं तर मी नक्कीच शूट करेल. आधी सामान घेऊन येते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. मी खाली आलेली आहे पण हे यायचे आहेत, सो यांचा वेट करते मी. ते आले की मग आम्ही दोघं सोबत जाऊ.
A few moments later.
So हे आलेले आहेत. आता आम्ही दुकान बघत बघत जातोय, म्हणजे सामान कुठे मिळतं एक्झॅक्ट ते आम्हाला माहिती आहे, पण आम्ही विचार केला की यावेळेला दुसरीकडनं घ्यायचं. तर आम्ही आलेलो आहे. प्राईस सगळीकडे डिफरंट डिफरंट होता, त्यामुळे आम्ही गाठी घेतली आधी, त्यानंतर आता फूल घेण्यासाठी आलेलो आहोत. तर फूल, त्यानंतर ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सर्व गोष्टी मी इथून घेऊन घेते आणि त्यानंतर आम्हाला दुसरीकडे सुद्धा जायचं आहे स्वीट वगैरे आणायसाठी आणि थोडं फरसाण वगैरे सुद्धा घ्यायचं आहे.
फुलं कसे आहेत?
किती झाले तुमचे?
चाळीसला पावशेर. हे हे आणि ते ऑरेंज मिक्स घेतले असते.
सो मी घेतलेले आहेत फुलं वगैरे, मिक्स घेतलेत मी फुलं, मला आवडतं. मला हार वगैरे कर म्हणजे सॉरी तोरण वगैरे सुद्धा करायचे होते, हारसुद्धा करायचे होते. हार एक सिंगल वीसला होता, त्यापेक्षा मला वाटलं की चाळीसचे फुलं घेतलेले बरे, म्हणजे आपण आपल्या सोयीनुसार जसं करायचं तसं हार करू शकतो. तर आता हे पेमेंट करतात आहे. त्यानंतर आम्ही आलो आहे पाणीपुरी खायला. बाहेर गेलं आणि पाणीपुरी नाही खाणार असं होऊ शकत नाही. आम्ही कधीही बाहेर गेलो की पाणीपुरी नक्कीच खाऊन येतो. तर आत पाणीपुरी आलेली आहे, यांनी खायला सुरुवातसुद्धा केली आहे. माझी करायची आहे, तर आता मी पाणीपुरी खाते आधी. आणि त्यानंतर मला पूजेचा धागा घ्यायचा होता, त्यासाठी मी फिरते आहे. एका ठिकाणी मिळाला, सो मी यांना सांगायला आली आहे की धागा आहे, म्हणजे आम्हाला दुसरीकडे आम्ही किराणा शॉपमध्ये जाऊन घेणार होतो, पण इथेच मिळाला, सो ते बेटर झालं. तर आता ह्यांचं पेमेंट वगैरे करायचं चाललेलं आहे. त्यानंतर आम्ही धागा घ्यायला आलो आहे. आधी धागा घेऊ आणि त्यानंतर स्वीट फरसाण वगैरे घ्यायला जाऊ. इथे मंदिर आहे, त्यामुळे हार खूप सुंदर सुंदर होते आणि गुढीसाठी सुद्धा हार लागतात, त्यामुळे खूप सुंदर सुंदर हार आलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान छान बनवलेली आहेत. तर मला हे हारसुद्धा खूप जास्त आवडले, पण आम्ही आधीच फुलं घेतलेले, त्यामुळे मग आम्ही हार नाही घेतले. त्यानंतर आम्ही इथे श्रीखंड घ्यायसाठी आलेलो आहोत. मी चितळेचं श्रीखंड घेणार आहे, कारण मला चितळेचं श्रीखंड खूप जास्त आवडतं. म्हणजे बाकीसुद्धा मिळतात, पण त्याची जी टेस्ट आहे ती टेस्ट खूप छान येते. सो मी नेहमी घेतलं तर चितळेचं श्रीखंड घेते, बाकी कुठलंच घेत नाही. तर मी हे श्रीखंड घेतलेलं आहे केशर फ्लेवरचं. आणि आता काही फरसाणसुद्धा घ्यायचे आहेत, ते आम्ही फरसाण घेणार आणि मग नंतर घरी जाणार. उद्या गुढीपाडवा, तर गुढीपाडव्यानिमित्त श्रीखंड घेतलेला आहे. गुढीपाडवा हा आपल्या मराठी लोकांचं नवीन वर्ष असतं, म्हणजे तिथून आपलं नवीन वर्ष सुरू होतं, त्यामुळे देवाला गोड काय म्हणून मी श्रीखंड घेतलेला आहे. होळीला पुरणाची पोळी केलेली आणि आता अक्षय तृतीया येणार आहे, त्यालासुद्धा पुरणाची पोळी करायची आहे. उद्या यांचा टिफिनसुद्धा आहे. परत सकाळी साडेनऊच्या आतच मला गुढीपाडव्याची पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. मी तो ब्लॉगसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल, नक्कीच बघाल. माझा होळीचा बघितला नसेल तर तो ब्लॉगसुद्धा बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मला साडेनऊच्या आतच उद्या स्वयंपाक, टिफिन, पूजेची तयारी वगैरे सर्व करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी होईल तेवढं काम इझी करायला बघते. तर आता इथे फरसाण वगैरे जे घ्यायचं आहे ते आमचं घेणं चाललं आहे.
सो आमचं सर्व फरसाण स्वीट वगैरे घेऊन झालेलं आहे. आजच्या दिवसातली कामं सर्व झाली. उद्याची तयारीसुद्धा ऑलमोस्ट झालेली आहे. उद्याचा ब्लॉग कसा होतोय ते पाहायला विसरू नका, मी नक्कीच टाकेल. आणि आता जातोय आम्ही घरी.
सो मी सामान घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.